सणासुदीच्या मुहूर्तावर आता आपला फ्लॅट बुक करा गगनगिरी हाईट्समध्ये, तेही फक्त वीस लाखांपासून. निसर्गरम्य परिसर आणि सर्व सुविधांनी युक्त वन बी एच के आणि थ्री बी एच के फ्लॅट्स तसेच शॉप्स उपलब्ध. साईट पत्ता: रवी राही मंगल कार्यालय जवळ, मनेरमळा नॅशनल हायवे लगत, उजळेवाडी. याशिवाय आमच्याकडे सह्याद्री हाईट्स, शिवाजी स्टेडियम, मंगळवार पेठ आणि वसंत विलास रेसिडेन्सी, राज कपूर पुतळ्याजवळ, रंकाळा येथेही फ्लॅट्स उपलब्ध आहेत. संपर्क नव्याण्णव तेवीस एकोणसाठ बावीस पंचावन्न.
विविध सामाजिक चळवळी सुरू करणारा कोल्हापूर जिल्हा हा रक्तदान क्षेत्रामध्ये सुद्धा आघाडीवर आहे. कोल्हापुरात शासकीय, निमशासकीय तसंच विविध संस्था, संघटना यांच्या माध्यमातून रक्तदान चळवळ ही जोमाने सुरू आहे. एक ऑक्टोबर हा ऐच्छिक रक्तदान दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. कोल्हापूरमध्ये जिल्हा शासकीय रुग्णालय अर्थात सी पी आर यासह सर्वात जुनी स्वयंसेवी संस्थांची ब्लड बँक म्हणून Rotary Club, Red Cross Society आणि शेतकरी सहकारी संघाच्या योगदानाने सुरू झालेल्या राजर्षी शाहू ब्लड बँकेचे नाव प्रामुख्याने घेतलं जातं. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यामध्ये एकूण तेरा ब्लड बँका कार्यरत आहेत. यामध्ये सी पी आर आणि रोटरी क्लबसह Mahalakshmi blood bank Khasbag, doctor D Y Patil medical कॉलेजची ब्लड बँक, वैभवलक्ष्मी, अर्पण आदी संस्था कार्यरत आहेत. यामध्ये अठरा ते पंचावन्न वर्षामधील व्यक्ती रक्तदान करू शकते. एका व्यक्तीने जर रक्तदान केले तर चार व्यक्तींना जीवनदान देऊ शकते. अशावेळी आदर्श कामगार पुरस्कार विजेत्या तसेच तब्बल पासष्ट वेळा रक्तदान केलेल्या अनिता काळे यांच्याशी लाईव्ह मराठीने संवाद साधला.
नमस्कार, मी अनिता काळे. आज रक्तदाते दिन आहे, त्यानिमित्त मी लोकांना आवाहन करू शक इच्छिते की लोकांनी रक्तदानाबद्दल काहीही गैरसमज न करून घेता रक्तदान करत राहावे. रक्तदान केल्याने तुमच्या हृदयाची क्षमता आणि सक्षमता वाढते आणि विदिन ट्वेंटी फोर आवर्स तुम्ही रक्त दिल्यानंतर तुमचं नवीन रक्त तयार होत असतं. त्याचे बेनिफिट पूर्वी रक्तदानाबद्दल लोकांच्या खूप गोष्टी होत्या, आता सुद्धा लोक तशी रक्त द्यायला उत्सुक असत नाहीत, पण तसं न करता लोकांनी रक्त द्यायला हवं. पहिली सुरुवात आपल्या घरापासून व्हायला हवी, नाहीतर मग आपल्या घरी इमर्जन्सी आली की लोक दवाखान्यामध्ये पळतात, रक्त इकडे तिकडे शोधतात. तर ती परिस्थिती कोणावरती येऊ नये म्हणून प्रत्येकाने आपल्या घरापासून सुरुवात करावी. प्रत्येकाने आयुष्यामध्ये कमीत कमी एक वेळा तरी रक्त द्यावं. आणि मी हे तुम्हाला अधिकारवाणीने सांगू शकते, कारण मी आज पासष्ट वेळा रक्तदान करून सुद्धा तुमच्या समोर जिवंत उदाहरण आहे की मला काहीही नाही. मी आज आता सिनियर सिटीजन असून मला आज बी पी, डायबिटीज ह्यासारखे कुठल्याही रोगांचा किंवा ह्याचा मला काही प्रादुर्भाव झालेला नाही, कारण because of that मी प्रत्येक वेळेला दर वर्षातून चार वेळेला तरी कमीत कमी रक्त दिलेलं आहे.
तर प्रत्येक माणसाने रक्त नक्की द्यायला हवं आणि लोकांना मी आवाहन करते की तुम्ही रक्तदान देण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे आणि विशेषतः ग्रामीण भाग आणि स्त्रिया ह्या लोकांनी जास्ती रक्तदान करायचा प्रयत्न केला पाहिजे. त्यात स्त्रियांच्या मध्ये सुद्धा गैरसमज आहे की माझी पाळी होते किंवा माझा इतर काही प्रॉब्लेम असतात, मला विकनेस येईल, पण तसं काहीही होत नाही. तुम्ही जर खाणं पिणं व्यवस्थित असेल तर तुम्हाला रक्तदान दिल्यानंतर काहीही त्याचा इफेक्ट होत नाही आणि तुम्ही चांगले सुदृढ राहता आणि निरोगी आयुष्य जगू शकता.
लाईव्ह मराठीसाठी राजेंद्र मुकोटे, कोल्हापूर.